नमस्कार, Krishi search या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांसाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे. शेतकऱ्यांनी फळबागांना रासायनिक खत देताना कशा प्रकारे दिले पाहिजे हे आपण आज पाहणार आहोत. तर बहुतेक शेतकरी रासायनिक खते आहे तशी जमिनीत टाकतात, तर शेतकऱ्यांनी तसं न करता भट्टी देऊन खते दिली पाहिजे. तर खते देताना एक एकास तीन या पद्धतीने खते दिले पाहिजे, वन is to three या रेशोमध्ये. जर आप जर आपलं रासायनिक खत शंभर किलो असेल तर तीनशे किलो आपल्याला शेणखत घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला काळा बारदाना टाकायचा, त्याच्यावर दीड मीटर रुंदीचा बेड आपल्याला बनवायचा आहे, लांबी जेवढी जाईल तेवढी. वर पन्नास टक्के शेणखत टाकायचं, पंचवीस टक्के शेणखत अधिक आपलं रासायनिक खत मिक्स करून त्याच्यावर टाकायचं आणि शेवटचं उरलेलं पंचवीस टक्के शेणखत वरतून टाकून द्यायचं. हे टोटल वेटच्या पाच टक्के आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एन पी के कॉन्सर्टिया, गूळ, पोहे एक दिवस कुजवायला ठेवायचा. दुसऱ्या दिवशी पाईपनी होल करून त्याच्यामध्ये आपल्याला हे लिक्विड टाकून द्यायचं आणि बारदानी चार दिवस झाकून ठेवायचं. चार दिवसांनी आपण पाहिलं तर त्याच्यात डिग्रेडेशन प्रोसेस झालेली दिसेल. खतावरचे बॉन्ड असतात ते फोडायचं काम हे बॅक्टेरिया करत असतात. तर अशा प्रकारे आपण आपलं भट्टी देऊन रासायनिक खत दिले पाहिजेत. यात फक्त एक काळजी घेतली पाहिजे, आपलं युरिया असेल किंवा अमोनियम सल्फेट हे याच्यामध्ये मिक्स करू नका. तुम्हाला ज्या दिवशी खत द्यायचं आहे त्या दिवशी मिक्स करा. याच्यामध्ये तो जर तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ॲड करणार असाल तर फॉस्फेटिक फर्टिलायझर याच्यामध्ये चालणार नाहीत. तर माझं एक तुम्हाला बेस्ट सजेशन असं राहील, तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ड्रिपनी ॲप्लिकेशन करा, त्याचे बेटर रिझल्ट तुम्हाला दिसतील. तर असेच नवनवीन कृषी रिलेटेड माहिती ऐकण्यासाठी आमच्या पेजला लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.